नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मोदींच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात बाराशे दिव्यांगांना सहाय्यक साहित्य. पुण्यात विद्यार्थ्यांनी सामूहिक पद्धतीनं घेतली स्वच्छतेची शपथ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबतायत हे सरकारचं अपयश, सुप्रिया सुळे यांचा सरकारवर निशाणा. आणि अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात मोदींच्या वाढदिवसानिमित्त महाआरती. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दादरच्या शिवाजी पार्क परिसरात स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा लाल रंग नेमका कोणी टाकला याचा पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला असून शिवसेना ठाकरे गटासह शिवसेना शिंदे गटानं देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. या सदर घटनेनंतर मनसे प्रमुख Raj Thackeray मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ दाखल झाले. यावेळी त्यांनी घडलेल्या परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली असून आतापर्यंत पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आली आहे याची संपूर्ण माहिती राज ठाकरेंनी घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकारानं पुण्यात दिव्यांग सहायता शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात बाराशेहून अधिक दिव्यांगांना सतराशे पन्नास पेक्षा अधिक कृत्रिम अवयव, कानांचे यंत्र, चालण्यासाठी सहाय्यक उपकरणे, इलेक्ट्रिक व्हीलचेअर्स आणि अंधांसाठी स्मार्टफोन यांचं वितरण करण्यात आलं. सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मैदानात झालेल्या या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, आमदार हेमंत रासने, महापालिका आयुक्त नवल किशोर राम आदी मान्यवर उपस्थित होते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त जगभरात विविध उपक्रम राबवून मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूल येथे आमदार हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी सामूहिक पद्धतीनं स्वच्छतेची शपथ घेऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्यात. सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ शकत नाही हे सरकारचं अपयश आहे. सरकारचे पैसे कुठे जात आहेत असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केलाय. सरकारचा कारभार चुकतोय असं म्हणत पंचवीस लाख लाडक्या बहिणींची नावे का काढली असे विचारत सुळे यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर घ्याव्यात असं कोर्टाने सांगितलं, तरी देखील आता निवडणूक आयोग पुन्हा एकदा कोर्टात गेलाय आणि त्यांनी मुदतवाढ मागितली. स्थानिक स्वराज्य संस्थांवर हा अन्याय होतोय का, कसं पाहता तुम्ही?
नाही नाही ग्राउंडवर कोण नाहीच ना. जिल्हा परिषद, कॉर नगरपालिका, जो हक्काचा माणूस असतो, जो हाकेला चोवीस तास त्यांच्याबरोबर असतो, तो जागेवरच नाही आहे. त्यामुळे हे दुर्दैव आहे आणि पूर्णपणे सरकारचं अपयश आहे.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो विकास आहे खुंटलाय असं तुम्हाला म्हणायचं काय वाटतं?
नाही नाही तो खुंटलाय निधी नाही म्हणून सरकारकडे. महाराष्ट्र सरकारचा हा जो कारभार आहे तोच चुकतोय सातत्याने. नक्की पैसे कुठे जात आहेत, कुणाकडे जात आहेत? तुम्ही आता भगिनींबद्दल बोलला, पण पंचवीस लाख लाडक्या बहिणींची नावं यांनी काढून टाकली आहेत. का काढून टाकली पण पंचवीस लाख महिलांची? हा अन्याय आहे त्या महिलांवर. याची माहिती आम्हाला महाराष्ट्राला मिळाली पाहिजे ना, की काय कशामुळे तुम्ही पंचवीस लाख महिलांना काढून टाकले, याचं उत्तर पाहिजे आम्हाला.
बीडमध्ये Marathwada Mukti Sangram Dinaनिमित्त ध्वजारोहण संपन्न झालंय. बीड शहरातील पोलीस मुख्यालय मैदान येथे हुतात्म्यांना अभिवादन करून ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक नवनीत कावत उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कोऑपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. अखेर तुळजाई कला केंद्राचा परवाना रद्द होणार आहे. उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात केंद्रबिंदू ठरलेल्या तुळजा कला केंद्राचा परवाना रद्द करण्याचा अहवाल वाशी पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलाय. यापूर्वी तहसीलदारांनी परवाना रद्द केल्यानंतर उपजिल्हाधिकाऱ्यांनी प्रकरणाला स्थगिती दिली होती. पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सर्व घटनाक्रमांचा अहवाल देत कला केंद्र बंद करण्याची शिफारस केली आहे. आता जिल्हाधिकारी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संबंधित कला केंद्राचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत.
की ज्या कला केंद्राशी हा विषय निगडीत आहे त्या कला केंद्राचा प्रस्ताव रद्द करावा असा पोलिसांनी आजच अहवाल दिलेला आहे तुळजाई कला केंद्राचा. या अगोदर त्याचा कला केंद्राचा अहवाल प्रस्ताव रद्द करण्याचा तहसीलदारांनी अहवाल दिला होता, पण वरिष्ठ स्तरावरून ते कला केंद्र स्थगिती दिली त्या निर्णयाला.
नाही, ताबडतोब रद्द करा, ताबडतोब रद्द करा. आणि असे फक्त एक कला केंद्र नाही त्या ठिकाणी घटना घडली म्हणून अशा कला केंद्राच्या नावाखाली जर चुकीच्या पद्धतीनं काही गोरगरीब शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल, पिळवणूक होत असेल, ताबडतोब सगळी कला कला केंद्र ही बंद करा. फक्त लोककला जिवंत राहायला हवी. लोककला ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंतु त्या संस्कृतीचा गैरवापर जर कोणी करत असेल तर त्याला बिलकुल मी माफी देणार नाही. त्या ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या आहेत.
पाहणी करणार ना सर?
हो
कुठे कुठे?
हो.
साताऱ्यातील शिरवळमध्ये एकावर भर दिवसा गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांकडून भर रस्त्यावर गोळीबार केल्यानं शिरवळ परिसरात भीतीचं वातावरण झालंय. गोळीबारामध्ये रियाज उर्फ मन्या इक्बाल शेख जखमी झालाय. ही सर्व घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. जुन्या वादातून रियाजवर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शिरवळ पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. धाराशिवमध्ये Marathwada Mukti संग्राम दिनाचं औचित्य साधून कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते चार कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालंय. अभिषेक व्यंकटेश मुंडे, प्रगती व्यंकटेश मुंडे, पूजा व्यंकटेश मुंडे, गणेश व्यंकटेश मुंडे यांना हे प्रमाणपत्र देण्यात आलंय. अमरावतीचे ग्रामदैवत असलेल्या अंबादेवी मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या उपस्थितीत महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मंदिर प्रांगणात पंच्याहत्तर दिव्यांचं प्रज्वलन करून एक अनोखा धार्मिक सोहळा साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या एकशे को चाळीस कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे. आणि आज अमरावती येथे शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात पंच्याहत्तर दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत पंच्याहत्तरशे दिवे सर्व लोक लावणार आहेत.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. पुण्याच्या वानवडी येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं पन्नासवी मासिक कार्यकारिणी आढावा बैठक व भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. या बैठकीस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी निवडणुकीसाठी पक्षाचे अध्यक्ष आणि सहकारी लवकरच निर्णय घेतील. आम्ही व इतर पक्ष यांच्याशी संवाद साधून कोणाबरोबर जायचे, किती जागा मिळतील याचा निर्णय आमचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी घेतील आणि निवडणुकीला सामोरे जातील अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेस पक्ष स्थापन करण्याचा निर्णय पुण्यात झाला. काँग्रेसचा जन्म पुण्यात झाला असं पवार यांनी म्हटलंय.
या संबंधीचा निकाल पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी हे लवकरच घेतील आणि अन्य मित्र पक्ष यांच्याशी सुसंवाद साधून त्यांच्याबरोबर जायचं का नाही, गेलो तर कार्यक्रम काय, किती जागा मिळतील, कोणत्या त्या असतील, या सगळ्याचा निर्णय आपले अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी हे तुम्हा लोकांच्या विश्वासानं निर्णय घेतील आणि त्यांनी आपण निवडणुकीला सामोरं जाऊया.
वंजारी व बंजारा या जाती वेगळ्या आहेत असं म्हणत Dhananjay Munde यांनी आधीच्या वक्तव्यावरून युटर्न घेतलाय. बंजारा समाजानं भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप प्रेम केलाय. याच भावनेतून मी ते वक्तव्य केलं होतं असं स्पष्टीकरण Dhananjay Munde यांनी दिलंय. तसेच दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत अशी भूमिकाही त्यांनी मांडली आहे.
काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही आहे. मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे.
बीड जिल्ह्यात पावसानं हाहाकार उडवलाय. पावसामुळे सर्वच नद्या नाल्यांना महापूर आलेत. पावसाच्या रौद्र रूपानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळलेत. तब्बल तीन लाख हेक्टरवरील खरीप हंगाम पाण्यात बुडालाय. काढणीला आलेले सोयाबीन उद्ध्वस्त झाल्यानं हातातोंडाशी आलेला कापसाचा घास हिरावून घेतलाय. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.